नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी प्रत्येकासाठी महत्त्वाचा आहे, तो म्हणजे वजन कमी करणे आणि त्यासाठीचा योग्य डाएट प्लॅन. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध आणि अत्यंत सोपा असा एक सात दिवसांचा डाएट प्लॅन सांगणार आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही लवकरात लवकर आणि आरोग्यदायी पद्धतीने वजन कमी करू शकाल, तेही उपाशी न राहता. हा डाएट प्लॅन केवळ वजन कमी करण्यासाठी नाही, तर तुमच्या शरीराला आतून निरोगी बनवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या वजन कमी करण्यासाठी सात दिवसांचा डाएट प्लॅनला. एक, सकाळचा नाश्ता सात ते आठ या वेळेत. नाश्ता हा दिवसातील सर्वात महत्त्वाचा आहार आहे, तो कधीही चुकवू नका. एक वाटी ओट्स, दलिया, दूध किंवा पाण्यासोबत, त्यात थोडे फळे, उदा सफरचंद, केळी आणि चार ते पाच बदाम. दोन उकडलेली अंडी किंवा एक वाटी पनीर भुर्जी, कमी तेलात, सोबत एक ते दोन ब्राऊन ब्रेड स्लाइस. मूग डाळीचे धिरडे एक ते दोन किंवा भाजलेले पोहे, कमी तेलात. नाश्त्यामध्ये प्रोटीन आणि फायबर असल्यामुळे पोट जास्त काळ भरलेले राहते. दोन मध्य सकाळचा स्नॅक दहा ते अकरा या वेळेत. एक फळ, उदा सफरचंद, पेरू, संत्री किंवा एक वाटी पपई. भाजलेले चणे किंवा पाच ते सहा बदाम आणि दोन अक्रोड. एक ग्लास ताक, मीठ आणि जिरे पूड घालून. तीन दुपारचे जेवण एक ते दोन या वेळेत. दुपारचे जेवण संतुलित असावे. एक ते दोन मल्टीग्रेन रोटी किंवा ब्राऊन राईस, अर्धी वाटी, सोबत एक वाटी कोणतीही डाळ आणि एक वाटी मिक्स व्हेज भाजी. मोठ्या वाटी सॅलड, काकडी, टोमॅटो, गाजर घ्यायला विसरू नका. एक वाटी चिकन सॅलड, कमी तेलात बनवलेले, किंवा पनीर भुर्जी, सोबत एक वाटी दही. डाळ खिचडी, कमी तेलात आणि एक वाटी दही. चार संध्याकाळचा स्नॅक पाच ते सहा या वेळेत. एक कप ग्रीन टी किंवा ब्लॅक कॉफी, साखरेशिवाय. पाच ते सात भाजलेले मखाने किंवा मूठभर शेंगदाणे. गाजर किंवा काकडीचा ज्यूस, साखरेशिवाय. पाच रात्रीचे जेवण वेळ सात ते आठ या वेळेत. रात्रीचे जेवण हलके असावे आणि झोपण्यापूर्वी किमान दोन ते तीन तास आधी घ्यावे.
एक वाटी व्हेजिटेबल सूप किंवा डाळ सूप. एक वाटी उकडलेल्या भाज्या, उदा. ब्रोकोली, बीन्स किंवा पनीर टिक्का, कमी तेलात. एक ते दोन मल्टीग्रेन रोटी आणि हलकी मिक्स व्हेज भाजी, कमी तेल. रात्री कार्बोहायड्रेट्सचे सेवन कमी करा. इतर महत्त्वाच्या टिप्स. पाणी. दिवसभरात किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. व्यायाम. रोज किमान तीस मिनिटे चाला, योगा किंवा कोणताही हलका व्यायाम करा. झोप. रात्री सात ते आठ तासांची शांत झोप घ्या. तणाव. तणावापासून दूर राहण्यासाठी ध्यान करा. प्रक्रिया केलेले पदार्थ, पॅकेज केलेले, तळलेले आणि जास्त साखर असलेले पदार्थ पूर्णपणे टाळा. हा डाएट प्लॅन फॉलो केल्यास तुम्हाला एक महिन्यात नक्कीच फरक दिसेल. पण लक्षात ठेवा, त्यासाठी सातत्य आणि संयम खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला हा डाएट प्लॅन आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि अशाच आरोग्य आणि फिटनेस संबंधित व्हिडिओसाठी आपल्या आरोग्यमंत्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न किंवा अनुभव असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.